नमस्कार. मोठी बातमी सोलापूर जिल्ह्यातील मोहोळमधून. मध्यरात्रीच्या सुमारास लोकांना हादरवणारी घटना समोर आली आहे. हॉटेलवर ईव्हीएम मशीन आढळून आल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. घटनाक्रम: मोहोळ शहराजवळील स्वराज्य बार अँड हॉटेल परिसरात काही व्यक्ती ईव्हीएम मशीन घेऊन जात असल्याचा दावा करण्यात आला. राष्ट्रवादीचे उमेदवार उमेश पाटील यांनी गंभीर आरोप करत तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. प्राथमिक माहितीनुसार घटनास्थळी दोन ईव्हीएम मशीन असल्याचं सांगितलं जात आहे. उमेश पाटील यांनी संबंधित व्यक्तींना जाब विचारत चौकशी सुरू केली. प्रशासनाची प्रतिक्रिया: तहसीलदार सचिन मुळीक यांनी सांगितलं की आढळलेली ईव्हीएम ही अतिरिक्त म्हणजेच राखीव मशीन होती. निवडणूक निर्णय अधिकारी सीमा होळकर यांनी घटनास्थळी भेट देत मशीन सुरक्षित असून कोणताही गैरप्रकार नसल्याचं स्पष्ट केलं आहे. पण प्रश्न कायम, ईव्हीएम मशीन हॉटेलवर कशी आली? कोण ती घेऊन जात होतं? राखीव मशीन बार हॉटेल परिसरात कशासाठी होती? या प्रकरणाची सखोल चौकशी होण्याची मागणी जोर धरत आहे. यावर राष्ट्रवादीचे उमेदवार उमेश पाटील काय म्हणाले पहा.
बँकेचा नोटा छापायचा साचा पळवल्यासारखा हे पेट्या म्हणजे या पद्धतीनं जर हे आणि माझ्या जिल्हा परिषद गटाच्याच आहेत, कुरुल जिल्हा परिषद गटाच्या. आणि हा त्या गाडीचा ड्रायव्हर कुठे आहे? त्याची गाडी लावली होती. आणि हा इथं हा अधिकारी त्याच्या ताब्यात होत्या.
नाही नाही दुसरा गाडी ड्रायव्हर दुसरा
हा अधिकारी.
अहो, मी ती राखीवच्या पेट्या होत्या.
दुसरा पळून गेला.
अरे काय काय असं ना पेट्या म्हणजे थोडं समजताय का?
माय चूक झाली मान्य आहे मला.
पेट्या
माझ्याकडून चुकीनं झालं,
दुसरा पळून गेला.
पेट्या म्हणजे काय?
चुकीनं झालं दादा माझ्याकडून.
पेट्या.
माझ्यासोबत एक सर होते, ऐका.
सर कुठे गेला मग सर ते?
त्यांनी.
ड्रायव्हर अजून एक नाही.
अरे.
अरे.